आणि मुंबई महापालिकेकडून पवई येथील जय भीम नगर झोपडपट्टीवर कारवाई करण्यात आली आणि जय भीम नगरमधील अनेक कुटुंब या कारवाईमध्ये आलेले आहेत. त्यांना आपली घरं सोडून वस्तीच्या बाहेर रस्त्यावरती राहावं लागतंय. आज पवई जय भीम नगर इथं खासदार वर्षा गायकवाड यांनी सुद्धा भेट दिली आणि त्यांनी नागरिकांशी संवाद सुद्धा साधलाय.
लोकांना राहण्याचं कुठलंही व्यवस्थापन त्या ठिकाणी करण्यात आलेलं नाहीये. 3 तारखेला मला वाटतं यांना नोटीस दिली आणि लगेचच कारवाई करण्यात आली 6 तारखेला आणि त्यामुळे इतकी अर्जंट ही कारवाई झाली, लोकांना त्यांचं सामान सुद्धा घेऊन जाता आलं नाही, त्यांचं सामान तसं पडलेलं आहे, काही दुसरं व्यवस्थापन करण्यात आलेलं नाहीये. आपण सुद्धा बघितलं असेल, खरं तर महाराष्ट्र शासनाच्या काय म्हणजे GR नुसार जर बघितलं, शासन निर्णयानुसार आपण जर बघितलं तर 1 जूनपासून 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला कुठलीही झोपडपट्टी जी आहे ती त्या ठिकाणी मध्ये तोडता येत नाही, कारण मान्सूनच्या सीझनमध्ये आपण कुठल्याही तऱ्हेची अशी कारवाई करत नाही. पण दुर्दैवाने या ठिकाणी जी कारवाई झाली ती कोणाच्या सांगण्यावरून झाली, कोणाचं त्याच्यावरती प्रेशर होतं, या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे ना.